नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान असं नाश्त्यासाठी एक स्नॅक्स बनवतो असे रव्यापासून मस्त. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट तयार होणारे असे स्नॅक्स बनवतो. रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपल्याला इथे गॅसवरती कढई तापायला ठेवायची. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. तर पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर पाण्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. एकदम छान असं आपण स्नॅक्स बनवतो आहे रव्यापासून. तर इथे चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर याच्यात थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, एकदम थोडंसं अर्धा चम्मच किंवा अर्धी पळी असं याच्यामध्ये तेल टाकायचं. आता याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर उकळी आल्याच्या नंतर याच्यामध्ये रवा ॲड करायचा आहे. इथे मी एक ग्लास पाणी घेतले, त्याप्रमाणे एक वाटी मी ते रवा घेणार आहे. ते पाण्याला उकळी आली आपल्याला, तर पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. तर थोडा थोडा असा रवा टाकून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर ह्यावेळेस आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये रवा ॲड करायचा आहे या पद्धतीने. तर ह्या पद्धतीने आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जर पाणी थोडं जास्त वाटलं तुम्हाला, त्याच्यामध्ये परत थोडासा रवा ॲड करायचा. आणि मग असं आपल्याला घट्ट असं बॅटर बनवायचं आहे या पद्धतीने. एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे ना झाकून गॅस आपल्याला बंद करायचं आहे. त्यानंतर झाकून ठेवून एक 5-1 मिनटं असंच ठेवायचं आहे. त्यानंतर एक परत घ्यायचं आपल्याला, ज्याच्यामध्ये आपल्याला मळता येईल असं काहीतरी भांडं घ्यायचं आणि जो आपण रवा हे केला होता तो याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला पूर्णपणे. आणि नंतर आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर थंड झाल्याच्या नंतर मळायचं आहे आपल्याला. तर गरम याच्यात नाही, थोडंसं असं कोमट झाल्याच्या नंतर मळून घेऊ आपण एकसारखं. रवा आपला थोडासा थंड झाला आहे, त्याच्यामध्ये आपण बटाटा ॲड करू. तर इथे मी उकडलेले बटाटे घेतले. तिथे मी 2 बटाटे छान असे उकडून घ्यायचे आपल्याला आणि त्यानंतर असे मॅश करून घ्यायचे छान असे बारीक. तर आपल्याला हे पीठ असं छान असं मळून घ्यायचं आपल्याला एकदम. त्याच्यामध्ये ॲड करायचे तांदळाचं पीठ. इथे मी 2 ते 3 चम्मच तांदळाचं पीठ ॲड करते. एकदम छान असं क्रिस्पी नाश्ता होतो. तांदळाचं पीठ आणि उकडलेले बटाटे ॲड करायचे. तिथे मी 3-4 चम्मच तांदळाचं पीठ ॲड करते. आपल्याला याच्यामध्ये कुठलंही पाणी ॲड नाही करायचं आहे. तर छान असं मऊसूत बॅटर बनवायचं आपल्याला. एकदम पीठ मळतो त्या पद्धतीने आपण इथे मळून घेऊ. एकदम छान असा क्रिस्पी नाश्ता होतो.
चवीला पण एकदम टेस्टी असं नाश्ता लागतो. ह्या पद्धतीने आपण छान असं मळून घेऊ इथे एकसारखं. तर थोडंसं कोमट आहे तेव्हाच आपण इथे मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं बॅटर तयार होतं याचं. इथे ह्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर लाटण्यासाठी इथे छान असा उंडा करायचा आहे. या पद्धतीने चपाती लाटतो आपण, त्या पद्धतीने उंडा बनवून घ्यायचा आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता आपण हे लाटून घेऊ. इथे मी पोळपाट घेतलं लाटण्यासाठी. खाली पीठ किंवा तेल लावायची काही गरज नाही. तर हलक्या हाताने इथं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर साईडने असं चिरा पडल्या तरी चालतील, कारण आपल्याला मधोमध कट करून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तर जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. अशा पद्धतीने हे असं लाटून घ्यायचं आपल्याला. तर आपण याचे आता बारीक असे पीस तयार करू. तर तुम्ही आकार कुठलाही देऊ शकता, गोल द्या, मी इथे चौकोनी आकार देते. जे साईडनी हे झाले आपण ते काढून घेऊ, म्हणजे छान असा आकार येईल. ह्या पद्धतीने छान असा शेप येतो. मग जे साईडला आपण ते पूर्णपणे काढून घ्यायचं आणि चौकोनी आकार देते मी इथं. हे पहा, या पद्धतीने. तुम्हाला हवं तसं त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर ह्या पद्धतीने मी ते कट करून घेतलं. तर याला थोडंसं आपण डिझाईन तयार करू. तर चाकूच्या साहाय्याने आपण उलटा करायचा आणि थोडीशी अशी बिस्किटप्रमाणे आपण इथे डिझाईन तयार करू. हे पहा, हलक्याशा हाताने करायचं या पद्धतीने, म्हणजे दिसायला आणखीन छान दिसतं. तर आपण हे ह्याच पद्धतीने बाकीचे पण आपल्याला करून घ्यायचं. इथे आपले पहा एकदम छान असे बिस्किटसारखे स्नॅक्स तयार झाले, पाहू शकता. आता हे आपण छान असे फ्राय करून घेऊ. तर आपल्याला कमी तेलामध्ये फ्राय करायचे. करण्यासाठी इथे पॅन ठेवला मी गॅसवर. तर पॅन छान असं गरम होऊन द्यायचं आणि त्याच्यामध्ये तेल ॲड करायचे. आपण फक्त फ्राय करून घेऊ, म्हणजे जास्त तेलकट पण होणार नाही आणि मुलांना पण खायला एकदम छान असे स्नॅक्स तयार होतात. मुलं पण खूप आवडीने खातात. तर याच्यामध्ये आता ॲड करून घेऊ आपण आणि छान अशी कमी गॅसवरती तळून घ्यायचे. फक्त जाडताना जास्त जाड पण नको. जेव्हा आपण लाटतो ना त्यावेळेस जास्त जाड पण नाही घ्यायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे. तर मीडियम साईजमध्ये शेप द्यायचा आहे. तर छान असे आपण दोन्ही साईडने आता हे भाजून घेऊ. एकदम असे कुरकुरीत असं स्नॅक्स तयार होतात. खायला पण एकदम टेस्टी असे लागतात. मुलं पण खूप आवडीने खातात.
एकदम क्रिस्पी असे स्नॅक्स तयार होते. ते एक साईड आपली फ्राय झाली, तर आपण आता पलटी करून घेऊ आणि दुसऱ्याही साईडने छान असे भाजून घ्यायचे. ह्या पद्धतीने भाजून घ्यायचे, म्हणजे जास्त आपल्याला जाळायचे पण नाही, मीडियममध्ये ह्या पद्धतीने. म्हणून मग कमी गॅसवरती भाजायचे, म्हणजे छान असे फ्राय होतात, जास्त जळत पण नाही आणि आतून पण छान असे भाजले जातात. तर याच पद्धतीने सर्व स्नॅक्स आपल्याला तयार करायचे. छान असा रंग आला पाहू शकतो. तर दोन्ही साईड छान अशी कमी गॅसवरती फ्राय करून घेऊ. तिथे आपले स्नॅक्स छान असे फ्राय झाले, पाहू शकता. दोन्ही साईडने छान असे फ्राय झाले. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने बाकीचे पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आता दोन्ही साईडने छान असे कुरकुरीत झाले. तर याच पद्धतीने आपण बाकीचे पण बनवून घेऊ. तर कमी गॅसवरती छान असे फ्राय करून घ्यायचे. एकदम असे कुरकुरीत झाले, पाहू शकता. तर याच पद्धतीने आता बाकीचे पण बनवून घेऊ. आपले स्नॅक्स छान असे बनवून झाले, पाहू शकता. एकदम असे कुरकुरीत, आतून पण छान असे सॉफ्ट स्नॅक्स तयार झाले. तर याच्यासाठी आपण आणखीन टेस्टी बनवण्यासाठी आपण इथे एक याला चाट मसाला बनवू. त्यासाठी मी इथे पिठी साखर घेतली थोडीशी. इथे मी 2 चम्मच पिठी साखर घेतली आणि त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरा पावडर टाकते मी. त्यानंतर अर्धा चम्मच इथे चाट मसाला टाकायचा आहे. स्नॅक्स एकदम असे चटपटीत होते. तर हा मसाला आपण बनवतो आहे आणि ते अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचं. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे स्नॅक्स बनवले त्याच्यावरती आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. एकदम टेस्टी असे स्नॅक्स लागतात, मग खायला पण एकदम असे चटपटीत, चवीला पण खूप छान लागतात. आता हे जे स्नॅक्स बनवले आपण त्याच्यावरती हे टाकून घेऊ. तर मी ते हातानेच टाकते, म्हणजे छान सर्व बाजूने लागले जाईल. ते एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊ आपण आणि याच्यावरती आपण छान असे टाकू. एकदम असे कुरकुरीत आणि चटपटीत स्नॅक्स लागतात. मग या पद्धतीने मसाला बनवायचा आणि त्याच्यावरती टाकून घ्यायचं. हे पहा, एकदम छान असे आपले स्नॅक्स तयार झाले. त्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीने मुलांना पण खूप छान आवडतील, एकदम आवडीने खातील. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.